तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील पुरातन विठ्ठल मंदिरात दिनांक सहा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या निपाणीतील चिमगावकर गल्ली बागवान ओढ्यावर असलेल्या पुरातन विठ्ठल मंदिरात रविवारी सहा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. दिनांक सहा जुलै रोजी पहाटे काकड आरती, अभिषेक, पूजा व महाआरती, दिंडी प्रदक्षिणा, भजन सेवा, हरिपाठ, आरती, हरिजागर असे कार्यक्रम होणार आहेत. सध्या मंदिराचे व्यवस्थापन विठ्ठल मंदिर उत्सव कमिटी यांच्याकडे असून माऊली युवक मंडळ यांचेही या उपक्रमासाठी सहकार्य लाभणार आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.